तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray आजपासून तीन दिवसीय नाशिक दौऱ्यावर आहे. आगामी निवडणुकांच्या तोंडावर राजकीय आढावा Raj Thackeray घेणार आहेत. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, राज ठाकरेंचा देखील नाशिक दौरा आहे, आजपासून तीन दिवस Raj Thackeray नाशिकात असतील, काय अधिक तपशील?
विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच Raj Thackeray नाशिक दौऱ्यावरती येत आहेत. विधानसभा निवडणुकीत फारसं काही यश मनसेला मिळालं नाही आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये एक निरुत्साह असलेला आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळते. त्याच पार्श्वभूमीवरती हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. आगामी महापालिका निवडणुका आहेत आणि त्या अनुषंगाने काही बैठका Raj Thackeray या तीन दिवसांमध्ये नाशिकमध्ये घेणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळते. जे स्थानिक कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी ते वन टू वन चर्चा करतील आणि आगामी महापालिका निवडणुका ज्या आहेत त्यासाठी कामाला लागा अशा पद्धतीचे आदेश देतील असाही अंदाज आहे. पण विशेष करून पक्ष संघटन जे आता काहीच प्रमाणात पक्षाची ताकद कमी झालेली आहे ते मजबूत करण्यासाठी या तीन दिवसांमध्ये Raj Thackeray प्रयत्न करतील अशा पद्धतीची माहिती मिळते. त्यामुळे नेमकं Raj Thackeray स्थानिक पातळीवर काय काय निर्णय घेतात, काही पक्षामध्ये फेरबदल करतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच, त्यामुळे स्थानिक पातळीवर आता Raj Thackeray काही बदल करणार का हे पाहावं लागेल. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.